केलापाणी तालुका धडगाव येथे जिल्हाधिकारी डॉ मिताली शेठी यांची अधिकारी सहपा जिल्हाधिकारी यांनी समस्या सोडवण्याचे आश्वासन केलापाणी येथील ग्रामस्थांना दिले यावेळी सोबत मुख्य कार्यकारी अधिकारी सावंत कुमार जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे जल जीवन मिशन कार्यकारी अभियंता अजय पाटील अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अमित कुमार पाटील अक्राणी सहायक वनसंरक्षक महेश चव्हाण तोरणमाळचे वनक्षेत्रपाल महेश चव्हाण स्वातंत्र्याच्या सत्याहत्तर वर्षानंतरही केलापाणी तालुका येथील आदिवासी बांधवांना अजूनही गाढवावरून माल वाहतूक करावी लागते व गर्भवती महिलांना प्रसृतीसाठी दवाखान्यात न्यावे लागते पंधरा दिवसापूर्वी जोळीतून दवाखान्यात नेताना एका नवजात अर्भकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता या गावासाठी दवाखाना रस्ता शाळा अंगणवाडी वीज पाणी मूलभूत सुविधा अजूनही ग्रामस्थांना उपलब्ध नाहीत एकीकडे शासन आदिवासींच्या विकासासाठी करोडो रुपये निधी खर्च करीत असताना कागदोपत्रीच दिसते परंतु प्रत्यक्षात मात्र हा करोडोंचा निधी या योजना जातात तरी कुठे असा प्रश्न उपस्थित करण्यात येतो केला पाणी येथील ग्रामस्थांच्या मूलभूत समस्या तात्काळ सोडवाव्यात या मागणीचे निवेदन बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना देण्यात आले होते तसेच जिल्हाधिकारी यांच्याशी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत सुशील कुमार एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बिरसा फायटर्स व भारत आदिवासी संविधान सेनेकडून ठिया आंदोलन करण्यात आले होते केलापाणी येथील महिलांना हंडाभर पाण्यासाठी वणवण भटकावे लागते गाढवावरून डोंगरत यातून पाणी आणावे लागत आहे या समस्यांचे वास्तविक चित्र प्रसार माध्यमातून प्रसारित झाले होते या वृत्ताची दखल घेत जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी काठीचा आधार घेत घेत डोंगराळ भागातील बिकटवाटेने पायपीट करीत अधिका यांसोबत एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी केला पाणी गाठले तेथे ग्रामस्थांशी प्रत्यक्षात संवाद साधत समस्या जाणून घेतल्या महिला ज्या ठिकाणाहून पाणी आणण्याची कसरत करतात तेथील विहिरीचीही पाहणी केली आदिवासी महिलांशी ही केले सगळ्या समस्या जाणून घेतल्यानंतर काला ते हेंगलापाणी रस्त्याचे काम लवकरात लवकर सुरू करण्यात येईल व गावात शाळा अंगणवाडी पाणी वीज आरोग्य के सुविधा केल्या जातील असे आश्वासन गाकरींना देत संबंधित अधिकाऱ्यांना समस्यांवर कार्यवाही करण्यासाठी